काळी कोल्हापूरवरून तळकोकणामध्ये जाण्यासाठी असलेला मुख्य रस्ता radhanagari धरणाच्या उभारणीच्या नंतर कायमचा पाण्याखाली गेला. मात्र राजश्री छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या काळातील हा रस्ता आजही जेव्हा जेव्हा radhanagari धरणामधला पाणीसाठा कमी होतो तेव्हा तितक्याच दिमाखामध्ये पुन्हा एकदा आपलं अस्तित्व दाखवतो. आज सुद्धा या मार्गावरील नदीवरती जुने दगडी पूल आणि मोऱ्या या उजेडामध्ये येतात. radhanagari ते दाजीपूर असा हा मार्ग radhanagari धरण उभारल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने वळवला गेला. मात्र जुना मार्ग आजही पाणी कमी झाल्याच्या नंतर बघायला मिळतोय. यंदाच्या वर्षी सुद्धा धरणामधला पाणीसाठा कमी झालाय आणि त्यानंतर हा मार्ग आणि त्या काळामधले जुने पूल जे होते, जे दगड वापरून उभारलेले होते, ते दिसून येत आहे. अकरा महिने हा रस्ता पाण्याखाली असतो, मात्र तरी सुद्धा आता ज्यावेळेला तो बघायला मिळतो तेव्हा अजूनही तो सुस्थितीत असलेला दिसतोय.
आता आपण कोल्हापूरमधल्या radhanagari धरणामध्ये उभा आहे आणि हा पाठीमाग आपल्याला दिसतोय हा शाहूकालीन पूल आहे, शंभर वर्षापूर्वीचा. हा शाहूकालीन जो पूल आहे तो आपल्याला अ, जून सॉरी एप्रिल एंड नंतर पाणी अ, पूर्ण कमी झाल्यानंतर दोन महिने अ, म्हणजे प पर्यटनासाठी खुला होतोय. आणि त्या असं त्याचं आता तुम्ही स्ट्रक्चर बघितला तर इतकं कोरीव बांधकाम आहे. त्या काळी सुद्धा शंभर वर्षापूर्वीचं बांधकाम आज देखील जसं आहे तसं आहे.
मार्च एप्रिल एप्रिलच्या मिडपासून ते मे जूनपर्यंत हे पूल दोन ते तीन महिने पर्यटकांसाठी ओप हे होतं, खुलं होतं. आणि हे बघण्यासाठी लोकांची शाहूकालीन जी हे आहेत ना, जी कला म्हणजे शाहू महाराजांनी ज्यावेळी ते बांधलेलं आहे, तसे जे उत्तम दर्जाचं जे काम आहे ते अजूनही पाण्यामध्ये साठ ते सत्तर वर्ष पाण्यामध्ये टिकून आहे. हे बघण्यासाठी लोकांची खूप गर्दी होते दोन महिने.